आरक्षण आंदोलन, खास करून मराठा आरक्षण आंदोलन सरकार बदनाम करू पाहत आहे. सरकारमधलेच काही लोक आंदोलन हे फोडण्यासाठी, बदनाम करण्यासाठी वेगळे वेगळे षडयंत्र आखत आहे, हे आज मनोज जरांगे पाटलांनी जाहीर केलं. हा बामणी कावा आहे. संभाजी ब्रिगेड पहिल्यापासून सांगते की जोपर्यंत मराठ्यांना सरसकट ओबीसी मधून आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. ऐकत नाही कोणी. आता तरी संभाजी ब्रिगेडचं ऐका, आता तरी मराठा सेवा संघाचं ऐका, कारण सरकार हे आरक्षणाच्या निमित्तानं दिशाभूल करू पाहत आहे. जरांगे पाटलांनी खरं सांगितलंय की मराठा आरक्षण असेल किंवा धनगर आरक्षण असेल, जाणीवपूर्वक द्यायचं नाही आणि वाद लावायचे, बदनाम करायचे, पॅरलल नेते तयार करायचे, त्यांची बदनामी करायची आणि तिकडे मंत्रालयात किंवा आसपास हॉटेलमध्ये त्या ठिकाणी बैठका घेऊन नुसत्या पुड्या झोडायच्या, हे धंदे जाणीवपूर्वक केले जातात. म्हणून हे सरकारचा जी काय अनाजी पंतांचा बामणी कावा आहे हे जरांगे पाटलांनी ओळखला. दहा टक्क्याचं आरक्षण हे तकलादू आहे, ती एक तडजोड आहे. अहो तुम्हीच फडणवीस साहेब सोळा टक्के दिलं, नंतर तेरा टक्के दिलं, ईडब्ल्यू एस मधून दिलं, त्याच्या अगोदर एसईबीसी मधून दिलं, का टिकलं नाही? दहा टक्के तरी काय दिव्या लावणार? हे सगळं षडयंत्र जाणीवपूर्वक हाणून पाडण्यासाठी आरक्षणाचं आत्ताचं आंदोलन सुरू आहे आणि जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये काही पिलावळी सोडून ते आंदोलन बदनाम करून सुद्धा पाहत आहेत. पण सरकारचं हे षडयंत्र महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने हाणून पाडलं पाहिजे. संभाजी ब्रिगेड त्यावेळेसही सांगत होतं, हे बामणी कावा करून वेगळ्या वेगळ्या पद्धतीने षडयंत्र करतील, तुमची दिशाभूल करतील, तुम्हाला तात्पुरतं त्या ठिकाणी भूलतापांना बळी पाडतील. तसंच झालं. आज जरांगेंनी ते मान्य केलं. आता तरी वेळीच लक्षात घ्या, जोपर्यंत ओबीसी मधून टिकणार आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत कितीही गुलाल उधळला आणि कितीही अध्यादेश काढले, हे सगळे तात्पुरती सोय आहे, हे लक्षात ठेवा. माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब असतील, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष मनोज आखरे साहेब असतील, हे वेळोवेळी सांगत होते की सरकार दिशाभूल करतंय, आता तरी जागे व्हा. परंतु हरकत नाही, वेळ गेलेली नाही. जरांगे पाटलांनी आणि त्यांच्या जीवाला धोका आणण्यासाठी जे काही षडयंत्र केलं जातंय ते दुर्दैवी आहे. संभाजी ब्रिगेड याचा तीव्र शब्दात निषेध करतोय.